Infertility म्हटलं की आपण पहिले जातो स्त्रीकडे, पण मी तर म्हणेल की जेव्हा Infertility च्या केसेस येतात तेव्हा पहिली टेस्ट जी आहे ती मेलची करणं गरजेचं आहे. एक पेशंट होती, तिचे 11 IVF झाले होते. ती एवढी फ्रस्ट्रेटेड होती कारण की IVF जे काही पेनफुल प्रोसिजर आहे ती. मातृज भाव म्हणजे बाळाचे जे काही ऑर्गन्स तयार होतात, जे सॉफ्ट ऑर्गन्स आहेत ते आईकडनं बाळाला जातात. पितृज भाव म्हणजे जे हार्ड पार्ट्स आहेत बॉडीचे, नख आहेत, केस आहेत, बोन्स आहेत, हे तुम्हाला वडिलांकडनं मिळतात. पितृज भाव तिथे येत असतो. PCOD म्हणजे तिला 6 महिने पिरियड्स येतच नव्हते. म्हणजे हार्मोन्सच्या टॅबलेट घेऊन विड्रॉल करणं एवढाच पर्याय तिच्याकडे शिल्लक होता फक्त. आणि जे काही आधीचा जो भडीमार झाला आहे शरीरावर तो कुठेतरी कमी करण्यासाठी काही शमन औषधी म्हणूया, काही शोधन चिकित्सा तिथे केल्या गेल्या. आणि त्यानंतर हार्डली फक्त 3च महिन्यामध्ये तिचं नॅचरल कन्सिव्ह झालं.